नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, यश अकॅडमीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची अंतिम फेरी असणार आहे. यानंतर कुणालाही संधी दिली जाणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे जे वेळापत्रक असणार आहे, या वेळापत्रकातल्या ठळक गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला वाचून दाखवतोय, त्याप्रमाणे त्या कार्यवाही तुम्हाला करणं गरजेचं आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण बघूया की नवीन कनिष्ठ महाविद्यालय नोंदणी करणे, कोटा जागा प्रत्यार्पित करणे ही शेवटची संधी असणारी आहे. यासाठीचा कालावधी आहे 11 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंतचाच फक्त कालावधी असणारा आहे. त्यानंतर त्यांनी म्हटलंय की कनिष्ठ महाविद्यालयातील प्रवेश क्षमता वाढविणे ही सुद्धा संधी शेवटची असणार, यानंतर संधी दिली जाणार नाही. याचा कालावधी असणार आहे 11 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंतचा कालावधी असणार आहे. या ॲक्टिव्हिटी साधारणपणे उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालयाशी रिलेटेड असणाऱ्या आहेत. आता प्रत्यक्ष विद्यार्थ्यांच्यासाठीचा कालावधी आपण बघूया की त्यांनी त्या नेमक्या कालावधीत नेमकं काय करायचं आहे. तर विद्यार्थी प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी तसेच राज्य मंडळाच्या पुरवणी परीक्षा उत्तीर्ण म्हणजे ATKT विद्यार्थ्यांसाठी नवीन नोंदणी, म्हणजे ज्यांनी अजून नोंदणी केली नाही ते विद्यार्थी असतील किंवा ATKT धारक विद्यार्थी असणार आहेत, यांनी नवीन विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे, लॉग इन ID मिळवायचा आहे, पासवर्ड तुम्ही तयार केला असेल त्यानंतर मग लॉग इनमध्ये जाऊन तुम्ही ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे अर्ज भाग 1, ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट 1 तो भरायचा आहे, व्यवस्थित भरा, तो सबमिट करा म्हणजे लॉक करा. त्यानंतर अर्ज भाग 2मध्ये काही दुरुस्त्या तुम्हाला करायच्या, नवीन असतील त्यांनी काही नाही, पहिल्यापासूनच तुम्हाला ते करावं लागणार आहे. परंतु जे जुने विद्यार्थी असणारे आहेत त्यांनी मात्र प्राधान्यक्रम आपल्या गुणवत्तेनुसार तिथं तो द्यायचा आहे. आणि CAP option form part 2 जो असेल तो तिथं पूर्ण भरल्यानंतर तो लॉक करायला विसरू नका, त्याची प्रिंट काढायला विसरू नका. यासाठीचा जो काही कालावधी असणारा आहे तो 11 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 8 वाजल्यापासून ते 12 सप्टेंबर 2025 सकाळी 9 वाजेपर्यंतच असणार आहे. म्हणजे खूप कमी कालावधी दिलेला आहे आणि या कालावधीमध्ये या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करणं, नवीन विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करणं, अर्ज भाग 1 भरणं, अर्ज भाग 2 भरणं, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी आपणाला मिळालेल्या विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करण्याचा कालावधी 12 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून ते 13 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणारा आहे.
हे लक्षात घ्या, ही अंतिम फेरी आहे. या एकदाच ही संधी तुम्हाला दिली जाणार आहे, ती शेवटची आणि शेवटची संधी असणारी आहे. त्यामुळं अंतिम फेरी असल्यामुळं काळजीपूर्वक अर्ज भरणं गरजेचं आहे. आता हे जे वेळापत्रक असणार आहे ते वेळापत्रक तुम्हाला PDF फॉर्ममध्ये उपलब्ध होईल. description box तुम्ही ते लिंक बघू शकता, त्यानुसार मागणी तुम्ही करू शकता. तुम्हाला ते वेळापत्रक पाहायला मिळेल. धन्यवाद.